एकच ईश्वराने हे सर्व विश्वाचं रूप धारण केलेलं आहे. की देव हा सर्वत्र आहे आणि देवाशिवाय दुसरं काहीही या जगात शाश्वत नाही. देव एकच शाश्वत आहे हे सिद्ध करण्यासाठी देवाने आणखी एक ओवी घेतलेली, अध्याय नंबर 10, ओवी नंबर 693. देव म्हणतात, नाना रंगाची या वृत्ती,
नाना रंगाची या वृत्ती,
चित्र लिहिले यथा निगुती,
चित्र लिहिले यथा निघुती,
तेही नानाकारे दिसे भिंती,
तेही नानाकारे दिसे भिंती,
सर्व व्यक्ती द्योतक.
सर्व व्यक्ती द्योतक.
या ओवीचा अर्थ लक्षात घेऊया. अनेक प्रकारचे रंग घेऊन व्यवस्थित चित्र काढले तर भिंतीवर ते अनेक आकृत्या दाखवते, अनेक व्यक्तींचा बोध करून देते, परंतु वस्तुतः ती एकच भिंत असते. पण त्या भिंतीला न पाहता त्या चित्रांकडेच पाहतोय असा आपलं मनाचा भास होतो. आपण चित्रांनाच खरं समजतो, चित्रांमध्येच आपलं मन गुंतून आहे. खरं पाहिलं तर ते सर्व चित्र भिंतीवर आधारित आहेत. ते भिंत महत्त्वाची आहे, चित्र नाही. तसंच देव महत्त्वाचा आहे, हे जग महत्त्वाचं नाही. त्याचप्रमाणे असंख्य रूप, नाना प्रकारचे नावं, धर्म, नानाविध कर्म, हे सर्व काही मीच आत्माराम, म्हणजे देव म्हणतो हे सर्व काही मीच आहे, माझेच हे सर्व काही रूपं आहेत. वेगवेगळे रूपं दिसतात, ते आत असलेल्या परमेश्वराला कोणी पाहत नाही, अशा आपल्या मनाचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी आणखी एक उदाहरण देवाने दिलेलं आहे आणि त्याच्यातून आपल्याला सुंदरपणे समजेल की देवाने रूप बदललं आणि हे संपूर्ण विश्व तयार झालेलं आहे. जसं देवाने आकाशाचं रूप घेतलं, त्याला आकाश आपण म्हणायला लागलो. देवाने वायूचं रूप घेतलं, त्याला आपण वायू म्हणायला लागलो. पण आहे ते देवच. जसं इथं आपण समजून घेऊया, जसं हे उपरणं आहे, हे कापडाने बनलेलं आहे, सुती कापड आहे, त्याच्यामध्ये धागे आहेत, ते धागे कापसापासून बनलेले आहेत. आणि जर मी म्हटलं की हे उपरणं आहे, कापूस नाही, तर चालेल का? कापसाने आपलं रूप बदललं, त्याला आपण धागा म्हणला. धागाने आपलं रूप बदललं, त्याला आपण कापड म्हणलं. त्या कापडाने आपलं रूप बदललं, त्याला आपण उपरणं म्हटलं. आहे ते कापूसच, फक्त रूपामध्ये बदल झाला, नावं निर्माण झाली. त्याचप्रमाणे शर्ट असेल, धोती असेल, कुर्ता असेल, लुंगी असेल, हे सर्व आहे मुळात कापूसच.
त्याचप्रकारे समजा एखादं स्त्रीने सोन्याचे अलंकार घातले, गळ्यामध्ये नेकलेस असेल, हातामध्ये बांगड्या असतील, बोटांमध्ये अंगठी असेल, कानामध्ये कर्णफूल असतील, तर त्या सर्व गोष्टींना आपण जर म्हटलो की हे नेकलेस आहे, सोनं नाही, चालेल का? हे अंगठी आहे, सोनं नाही, चालेल का? आहे मुळात सोनंच. सोन्याने आपलं रूप बदललं, अंगठीचं रूप धारण केलं, त्याला आपण अंगठी म्हणायला लागलो. सोन्याने रूप बदललं, बांगडीचं रूप घेतलं, बांगडी म्हणायला लागलो. नेकलेसचं रूप घेतलं, नेकलेस म्हणायला लागलो. अशा प्रकारे सोन्याने आपलं रूप बदललं आणि त्याला वेगवेगळे नावं प्राप्त झाली. त्याचप्रमाणे एकच ईश्वर, एकच परमेश्वर, एकच देव ह्यांनी अनेक रूपं धारण केली आणि त्याला आपण वेगवेगळे नावं म्हणू लागलो. त्याचप्रमाणे आणखी जर उदाहरण घ्यायचं असेल तर जसं आपण कुंभाराकडे गेलो, तिथं अनेक प्रकारचे वस्तू आपल्याला दिसतील. मातीचं माठ दिसेल, मातीचं बैल दिसेल, मातीचे अजून काहीतरी खेळणे दिसतील. आणि आपण जर म्हटलो की हे बैल आहे, माती नाही, हे माठ आहे, माती नाही, चालेल का? अजिबात नाही. मातीनंच आपलं रूप बदललं आणि त्याला बैल आपण म्हणायला लागलो, माठ आपण म्हणायला लागलो. म्हणून माती ही मुख्य आहे, मातीनंच सर्व तयार झालेल्या वस्तू आहेत. त्याचप्रमाणे एकाच ईश्वराचे हे सर्व जग अभिव्यक्ती आहे. एकच ईश्वराने हे सर्व विश्वाचं रूप धारण केलेलं आहे. त्याचप्रकारे जसं आणखी समजून घेण्यासाठी आपण उदाहरण देऊ शकतो की जसं एकच करंट अनेकांमध्ये प्रकाशित होतो. जसं ट्यूबमध्ये एकच करंट, तोच करंट आहे, फ्रीजमध्ये तोच करंट आहे, बल्बमध्ये तोच करंट आहे, प्रेसमध्ये तोच करंट आहे, वॉशिंग मशीनमध्ये तोच करंट आहे, माईकमध्ये तोच करंट आहे. वेगवेगळे रूपं ह्या वस्तूंचे आहेत, परंतु त्यात असलेली शक्ती मात्र एकच आहे.